ए, ना रा ना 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 रा ना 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 रा ना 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 रा ना ना ना.
काय हो?
अगं, हे मनी प्लांट जादुई आहे. बघ, सकाळी आहे ना, मी एक तासापूर्वी इथं एक नोट ठेवली आणि आता बघ ना, इथं दुसरी नोट आली सेम. म्हणजे एक नोट ठेवायची, एक नोट आली. दोन नोट ठेवायच्या, दोन नोट येतील. जादुई मनी प्लांट.
छे छे, असं काही असते का?
ए, तुला विश्वास नसेल ना, ठेवून बघ ना मग. तसं नसतंय म्हणे.
काही बी आपलं. छे, मला नाही विश्वास. अच्छा, पण एका तासानं होतात ना? ठीक आहे, एका तासानं.
A few moments later.
My God, झाले की डबल! बापरे, वा. खरंच जादुई प्लांट आहे ना. मी जर माझ्याजवळचे सगळेच पैसे ठेवले ना, बापरे, डबलचा पैसा होईल. लगेच ठेवते मी आता. एवढे पैसे माझ्याकडे आहेत, इथे ठेवून देते मी. डबल होणार, डबल होणार.
येडी बायको, तिने पैसे डबल होतील असं वाटलं. ओ, पैसा पैसा पैसा, काही खरं वाटत. पैसा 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 पैसा.
ए, झाला आता एक तास. पैसे कुठे गेले? पैसे कुठे गेले?
काय झालं?
पैसे ठेवले होते ना मी.
मग?
नाही येत नाही इथं. कुठं गेले पैसे?
अच्छा, म्हणजे तू डबल होण्यासाठी पैसे ठेवले होते वाटतंय ना?
हो ना, माझ्याकडचे जेवढे पैसे होते मी तेवढे ठेवून दिले होते.
हा, बरोबर आहे. तू अति लालच केली ना म्हणून. कारण की मी तुला एक गोष्ट सांगायचीच विसरलो ग, की याच्यामध्ये ना जर 5 नोटाच्या पेक्षा जास्त नोटा ठेवल्या तर त्या पूर्ण जळून जातात. कारण की कसं आहे, पाणी सुद्धा आपल्या पाण्याला जर जास्त पाणी जर झालं, झाड कसं जळतं, तसं अति लालचेमुळे तू जास्त नोटा ठेवल्या, त्या नोटा आता जळून गेल्या. जाऊ दे आता, अति लालच करू नये. मी कशा दोनच ठेवल्या, एकच ठेवली, तसेच.
माझ्या मेहनतीचे पैसे होते ते.
पण लालच लालच करू नये ना, लालच. लालच करू नये ना, लालच.
तुमच्याकडून, तुमच्या खिशातून चोरून चोरून मेहनतीने लपून ठेवले होते मी.
देवाने बरोबर शिक्षा दिली. चोरून चोरून घेतली ना आता.